छान असं मसाला वांग कसं बनवायचं ती रेसिपी बघणार आहोत. तर एक चम्मच मी कढईमध्ये तेल घातलं आहे, ते छान असं मस्त हलकंसं गरम झालेलं आहे. तर मी आता एक बारीक चिरलेला कांदा सोडते. आपला कांदा हलकासा शिजू देऊया. तर आपला कांदा छान मस्त लालसर होईपर्यंत मी छान असा मस्त शिजवून घेते. तर आपला कांदा छान असा मस्त हलकासा शिजत आलेला आहे. तर आता आपण खोबऱ्याची पेस्ट सोडणार आहोत, लसण जिऱ्याची पेस्ट व कांद्याची पेस्ट, हे सर्व मसाले आपण छान असे मस्त तेल सुटेपर्यंत मस्त असे परतून घेणार आहोत. मसाले छान असे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर भाजीची टेस्ट छान येते. आपण सर्व मसाले असे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर आपले मसाले छान असे मस्त परतले आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो पण छान असा मऊ होऊ देते. आपला टोमॅटो पण आता मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. टोमॅटो छान असे मऊ झालेले आहे. अर्धा चमच हळद घालते, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट. हे सर्व मसाले असे मिक्स करते. मसाले छान मिक्स झालेले आहे. तर आता मी छान असे स्वच्छ असे वांगे धुवून घेतले आहे व छान असे चिरून घेतलेले आहे. तर आता मी वांगे सोडणार आहे. याला छान असं मस्त मसाला मिक्स करून घ्यायचं.
चवीपुरतं मीठ सोडणार आहे. सर्व असे वांगे पूर्ण असे मस्त मसाला त्यामध्ये गेला पाहिजे, असे छान असे मस्त परतून घ्यायचे. आपले हे छान असे शेतातले वांगे आहे, तर हे पटकन शिजतात 10 मिनिटात. असं परतता परतता पण शिजून येते. तर आपले वांगे छान असे मिक्स केलेले आहे. तर मी आता थोडं मसाल्याचं पाणी सोडणार आहे. थोडं असं मी हलकंसं मसाल्याचं पाणी काढलेलं आहे, ते सोडणार आहे. छान अशी भाजीला पण अशी दाटसरपणा येते. व आपले वांगे मसाले वांगे असे मस्त छान असे तयार झालेले आहे. तर बघा, आपले वांगे असे छान मस्त शिजत आलेले आहे. 2 मिनटं अशी छान अशी मस्त शिजलेले वाफेत तर आपले मसाले वांगे तयार आहे. तर आजची मसाले वांग्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. फेसबुकवर पाहत असेल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि यूट्यूबवर पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेटूया.